मी तर इथंच बसलोय. मग लाईट चालू करायला कसा गेलो मी? बहुतेक अ, भास असेल माझा. समजत नाही काय चालू आहे माझ्या आयुष्यात. गावाकडे होतो तेच बरं होतं. या शहराच्या धावपळीमध्ये मी कुठेतरी हरवून गेलोय. जर घरच्यांची जबाबदारी नसती ना, तर इथे येण्याची गरजच पडली नसती. कधी कधी तर असं वाटतं, सगळं सोडून लांब कुठेतरी दूर निघून जावं, एकांतात. मला आता सगळं संपल्यासारखं वाटत आहे. हॅलो, हां बोल ना. रे नाही अरे, झोपलो होतो. अं, अं, कुठे? मोशीमध्ये? High street? Okay, चालेल, येतो. बस दोन मिनटात तयार होऊन येतो. येस येस, ओके, हां. आपला इतिहास, आपली संस्कृती साजरी करतोय. जीवनाच्या धावपळीत मी कधीच असा विचार केला नाही, मी कोण आहे, कुठून आलो आहे. पण आज हीच श्री छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा आठवण करून देते.
धर्मवीर संभाजी महाराज की।
पार्वती पतये.
आज आपल्यासाठी मोठा क्षण आहे. शेवटी आपल्या इतिहासाचा योग्य सन्मान केला जात आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. हा पुतळा आपल्या मुळांच्या ताकदीचे प्रतिनिधित्व करतो.
हे सुंदर आहे, नाही का? पुतळा म्हणतोय मी.
हो, खूप सुंदर.
एवढ्या खोलवरच्या गोष्टीचा अभिमान बाळगणे कसे असते, हे मी अनेकदा विसरतो. जीवनाच्या धावपळीत हरवणे सोपे आहे, पण कधी कधी तुम्हाला थांबावे लागते, मागे वळून पाहण्यासाठी, तुमची मुळे आठवण्यासाठी. तेव्हाच तुम्हाला तुमचा खरा स्वभाव सापडतो. शहर, गर्दी, अंतहीन चक्र, हे सर्व जीवनाचा भाग आहे. पण आज मला जे वाटले ते मी विसरू शकत नाही. आपलेपणाची ती भावना, त्याहून मोठ्या गोष्टीशी असलेले ते कनेक्शन. शहर तुम्हाला ते देत नाही, ते घेते. पण इथे या सोहळ्यात मला धरून ठेवण्यासारखे काहीतरी सापडले.